लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टाकवडे येथे बसवेश्वर जयंती संपन्न. टाकवडे, तालुका शिरोळ येथील बसवेश्वर जयंतीनिमित्त अल्लम प्रभूच्या डोंगरावर बसव ज्योती बसवेश्वर मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून बसव ज्योत सकाळी नऊ वाजता बसवेश्वर सर्कल टाकवडे येथे आणण्यात आली. बसवेश्वर सर्कल येथे ज्योतीचं भव्य स्वागत करण्यात आलं. बसवेश्वरांच्या मूर्तीची पूजा करून पालखीमधून बसव मूर्ती वाद्याच्या गजरात मिरवणुकीने शिवाजी चौक, बुरगुल चौक, शाहू चौक, आझाद चौक, करवीर चौक मार्गे महादेव मंदिर येथे नेण्यात आली. यावेळी प्रकाश पाटील टाकवडेकर, यशवंत पाटील टाकवडेकर, आप्पासाहेब पाटील, अविराज पाटील, अमोल चौगुले, हर्षद मुल्ला, अनिल पाटील, पराप्पा बंटी पाटील, राजगोंडा पाटील, पराप्पा पिरगोंडा पाटील, बसवेश्वर मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पोलीस पाटील सारिका कांबळे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. सायंकाळी सहा वाजता बसवेश्वर महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. केरळी नृत्य हे या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण होतं.